वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला नामदार गोगावले यांच्या हस्ते महाडमधील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे उद्घाटन. महाडमध्ये शंभर बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाचे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. दोन वर्षाच्या आत महाडकरांसाठी शंभर बेडचे रुग्णालय सज्ज होणार. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे महाडमधील उद्यानाचे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. तर छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचे दादली पुलाजवळ नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन.
पहिला आम्ही शंभर खाटांचं ट्रामा केअर सेंटरचं हॉस्पिटल त्याचं आत्ता भूमिपूजन करून आलो. ते जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपयाचं त्याला मान्यता आहे. त्यानंतर आत्ता जे आपण उभे आहोत हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या परिसराचं सुशोभीकरण अत्यंत चांगल्या प्रकारचं, येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतील अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे. त्यानंतर एक गार्डन त्याचे आता उद्घाटन केलेलं आहे. <clears throat> एक ह्याला आत्ता आपण नदीच्या तीरावरती आपण तिथं सुशोभीकरण करतोय. म्हणजे ह्या शहरामध्ये आत्तापर्यंत तसा निधी आपण बराच आणलेला आहे. त्याची नंतर तुम्हाला वर्गवारी करून देतो आम्ही. आता अंडरग्राऊंड गटराचं काम चालू आहे, त्यानंतर पाण्याचं काम चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये पाऊस उघडला का अंडरग्राऊंड कॅबल जी लाईटची जी नेहमी पोल पडतात, नुकसानी होते, त्याचं एक मोठं काम आम्ही सुरू करतोय. त्यानंतर डी पी रस्ते यांचं काम आहे. त्यानंतर जे काय बाकीचे जे काय हापूस तलाव असेल, कोटेश्वरी तलावाचं तिथलं असेल, त्यानंतर वीरेश्वर भारत तलाव असेल, दादली ब्रिज असेल, नागेश्वरी गांधारीचा ब्रिज असेल, असे अनेक कामं आणि त्याचे आज काही आम्ही शुभारंभ केलेला आहे, काहींची उद्घाटनं केलेली आहेत आणि राहील ते मग नंतर करू.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.